Audio Jungle.
Bhose येथील चोरीचा गुन्हा उघडकीस, एका आरोपीला अटक, सव्वा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. मिरज तालुक्यातल्या भोसे इथं यशोदा शैलेश बंडगर यांच्या घरी डिसेंबर महिन्यात चोरी झाली होती. चोरट्यानं घरातली तिजोरी फोडून तिजोरीतलं सोन्याचं गंठण आणि चेन चोरून नेली होती. या चोरी प्रकरणी यशोदा बंडगर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला होता. अवघ्या एका महिन्याच्या आत मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास करत चोरीच्या गुन्ह्यातला आरोपी निलेश आनंदा बंडगर वय तेहतीस राहणार भोसे याला अटक करून त्याच्याकडं कसून चौकशी केली असता त्यानं आपल्या ताब्यातल्या दोन लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्याचं गंठण आणि चेन पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. पोलिसांनी हे जप्त केलेले आहे. या कारवाईत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सपोनी रणजित तिप्पे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, किरण कांबळे, विकास भोसले, प्रदीप कुंभार यांनी भाग घेतला.